आवडले बाता बुडली डायरेक्ट शेंड्यापर्यंत बुडत आल्या. ते आवडलं वळ धबा धब धबा धब चालला, सणसणा वाजता डायरेक्ट. ते खाली वावरात डायरेक्ट सपाट बुडून गेल्या. दोन दिवसापासून रात्रंदिवस पाणी पडत हो. चला आता वावरांका गारका मारून पाहतो किती वावरात तुंबली आहे का बांधून फुटला का काय. नंतर आहे ना वर पाणी वर फुल व्हायला असेल वावरांतला तर सांडी उकरून देतो, काढून देतो पाणी. इकडं पहा वावरांत कसं पाणी डबडब करीत फार बऱ्यापैकी साचलं. येतं वळातला नाही वावर म्हणायला, पण तरी एवढा साचेल आहे. का वळांची वावरांची काय भानगड असेल. ते तिकडे समोर पाकून तरी पाणी उकरत. तर बराच वळाला पाणी वाढल्यामुळे ना वावरांत पाणी बराच तुंबलंय साचलंय. तर आहे ना सांडीले पेलवा तर त्या उकरून देतो. पाणी उघडायची वाट पाहता पाहता काय तो उघड ना चालू पाण्यात सत्री पांघरून. ह्या इकडं पहा कसं भाता बुडून चालल्या, डबडब करताय. बरंच सांडी उलांडले असतील, देतो फोडून. आता बांध एक तर मागच्या टायमाला म्हणजे दरवर्षी फुट फुटता, तो दरवर्षी रातभर पडत राहतो ना, पाणी मोगाम होतो. आजही म्हणजे काल दुपारपासूनही बराच पडत राहिले, रात्री काय आलोच नाही. सांडे उकरायला पा बराचसा पाणी साचलंय. इकडे ना पाणी काढून देतो मी आता. या इकडे उकरून देतो पाणी. इकडे इकडं पाईप घालेला आहे, पाईप वाटा. इडला द्यायला उकरून हा पाईप मस्त पाईप भरून चाललाय. अर्धा फुटाचाच बांधा एक तर ते तिकडं फुटला होता पा, काड्या कुड्या टोचून झाडा जुडा लावून भरलाय. पावसाळ्यातच झाडा गेल्या जगून. एवढला अर्धा आलंच फुटच बांध आणि तवाच उकळून अन फुटून जात ना उलटून. इडला त्याला उकरून आहे पाईप मोकळं करून बरंच पाईप भरून चालला दांदाना. ते तिडली आता जरा देतो उकरून, कारण तो बांध जेसीबीनं ना त्या गावात उतरेला, जेसीबीनं मागच्या वर्षीच भरलाय, नरमच आहे आता फुटून नरम बांध एक तर तवाच पोखरून जाता. इडला देतो उकरून. मागच्या वर्षी तर भाऊ एवढी धांदळ, रातचीच पाणी मग पक्का झाला आणि रातची कुठं आलो उकरायला गेलं बांध फुटू फुटू जागे जागेच.
पाहा लागेल, जर डबल वाढला तर डबल यावा लागेल मला थोड्या वेळानं किंवा दुपारी बिपारी, कारण एवढ्यातच नाही मग पाणी ॲडजस्ट होत, अजून काढून द्यावं लागेल. आता इकडे जाऊन पाहतो, बराच तुंबेलाही आहे. ते तिकडे समोरच्यांचा बांध फुटला, अख्खा पाणी इकडे येतं निघून. ते तिकडे कोपऱ्यात बराच तुंबलंय नाही म्हणता म्हणता. पाहतो इकडींचा कस काय नाही तर उकरून देतो, कारण एड कोपऱ्यात फुटेल आता ते भरावलाच नाही पावसाळ्यात. जेसीबीच आणून जे उन्हाळ्यात भरायला लागलं, एवढा डोरा पडेल आहे आणि एवढं लिपून गेलंय कस तरी पावड्यानं आडवा बांध घालून. हे पाणी जातच अजून त्याच्यातून. अरे बापरे, इकडे भरला त्या पा तो उंडा आलाय, तर ते अंगून उकरून द्यायला लागत आहे. ओलांडलाय बऱ्यापैकी इडली सांड. इडला जरा मोठी ये जुनं वाळेल काढून घेतो, म्हणजे मग फास्ट पाणी निघून जाईल, अडथळणार नाही. आता बऱ्यापैकी पाणी निघून जात जाईल. इकडे दरवर्षी उ- पाणी उलटून उलटून फार फुटून गेलाय. एवढं उंदराचा बोक आहे पा, गप्पा गप पाणी जातं त्याच्या आता. या इकडे यांगा निघत काही स्पीड ना ते. या ते अं, उंदराचा बॉक्सा बुजवायला लागेल ना, ते अख्खा फुटून जाईल इडच. आता हेच मुठ टाकीतो इडं आडवं. हम्म, तुंबल्यासारखाच आहे जरासा, थोडी माती घेतो वडून त्याला. त्याला झालाय जरासा अडथळा केलाय उंदराच्या बॉक्साला. तिकडून का थोडा अजून उकरून द्यावा असं वाटत, थोडा थोडा देतो प्लेन करून अजून. ते तिकडं समोर पहा वळ केवढा वाढलाय. पहिले डायरेक्ट आटून जायला होता वळ, पाणीच वाहत नव्हता. तर काल दुपारपासून पडतो तर डायरेक्ट वळ डायरेक्ट दणदणा वाहू राहिलाय. ते तिकडं साईडनं तर मी आज आणून उकरून सोडून दिलो, आता भातच लावला नाही, कारण वळच तेवढा येतो, काहीच उपयोग होत नाही ना भात लावून. त्याच्यामुळं नाही इकडं भात डायरेक्ट असा बा डुबल्यासारखा नाही, बुडेल नाही एवढा नाही, तो अख्खा लोट याच्यात येतो ना, अख्खा भात गाडून जातो, उपयोग नाही होत मग एवढी तस्ती करून. त्यापेक्षा ना थोडाफार ते भात तिकडून आहे ना न लावलेलं बरं, आणि तिकडून पाण्याला वाट काढून दिलेली बरी.
एक तर ते काय सांगता ना मन, पाणी वारा नाग हे तीन गोष्टींची कधी नाद नाही करू. त्याच्यामुळं ना बा, कारण दोन वर्ष याच्यातच वळ यायचा आणि भात एक दाणा सुद्धा होत नव्हता. त्याच्यामुळे ना मग मागून मी लक्षात आणला का वळ साईडनं काढून दिल्यावर आणि इकडं तरी भात पिकत जाईल. कसं काय, बरोबर आहे ना शेतकऱ्यांनो, मित्रांनो? चला थोडा जवळ जाऊन पाहू वळा. बऱ्यापैकी बऱ्यापैकी भिजलो येवलो. तर चला, त्या कॅमेऱ्यावर पाणी पडलं, त्याच्यामुळे ना स्पष्ट दिसत नाही. चला, फोन भिजला तर अजून फजिती व्हायची मावाली. चला घराकडे जाऊ आता. कॅमेरा पासून काढलाय, गळतो आता घरी. या इकडे नाही भात पिवळा पडलाय पा, काहीतरी रोगाट गेलाय त्याला ना. आता अशा पाण्यात फवारणी करता येणार नाही. बरं पंप घेऊन चालायला मुश्किल आहे अशा चिखलात. चला पाहू उघडलं बिघडलं काहीतरी काय पर्याय करू त्याला. आय, अशा अडचणा अडचणातून पाया पाणी पावसात रात्री रुत्री दिवसा वावरांक शेती कधी ध्यान द्यायला लागत. शेतकऱ्याला लय रकड राहते, पण आता त्या सरकारला काय कळणार आहे. तो फक्त काहीतरी योजना फिजना काढणार आणि शेतकऱ्याला त्याच्यातच गुरफटून डुबावणार. आवडला वारान पाणी चालय राचीन दिवसान वाऱ्यात उन्हात पाण्यात अडचणीत अडचणातून हिंडायला लागत शेतकऱ्याला, वावरांका लक्ष द्यायला. तर काय नाईलाज करावं लागत शेतकऱ्याला. इकडून पाणी उलटात वाटत या अंगाला. तर जाऊन दे, उलटू दे आता, ढळतो घरी. मी बराच येऊलू. इकडून पाणी बराच वाढलंय, आत्ताची आता वाढलं परत पाणी. या माग पार वावरा कोरडी टणक होती. त्या इकडे मधून तुम्ही पाहत असाल बांधोळी बांधोळी घालेलं आहे पाणी साचवायसाठी. आणि आता तिडणीच पाणी तुंबलंय, हे बांधोळे घालेलं पा पुढे. हे आता इकडे सुबाबळी पाशी आलो तर बकरांना पालाय घेऊन जातो. इकडं आकडे ते ना मोडी तू घेतले पांटे मोडून, आता घेतो जातो घरी बकरांना घेऊन. कोरडे कोरडा पाहिला नाही गेलं तर काय आता पाऊसच उघडत नाही, जसा आहे तसा नेतळायला नेऊन टांगून ठेवतो घरी. त्याला पाला घेतो. चला आता घरी जाऊ.
ना.
बुडे
काय?
जेवून घ्या ना.
नको.
पाणी उघडलात खाली तारे बिरी वाडायला जायला लागतील तामटाक. नाही उघडलात मग काय शेळ्याच घेऊन जायला लागतील. जेवणा चालले आता, जेवणा बिवणा उरकून घेतो. मग पाहू पाणी जर उघडला तर तारे बिरी वाडायला जाऊ ना, तर मग काय आहे शेळ्यांची दुट्टी. गुड्या जेवली ना तू?
हा.
आता आलो इकडे खाली तामटाला तारी बांबू करायला. फोनला कवर घालेला असल्यामुळे ना एवढा काय स्पष्ट दिसत नाही. ते तिकडं समोर तांबटांना तारी बांबू करायच्या फुलवरीचे ते अंगण. चला जातो आता एवढे वळ्यातून ते अंगाला.
जेवण खाऊन आलो इकडे निवंत आता. निवंत म्हणजे पावसात का जा निवंत, याला काय निवंत सांगावा, पण शेतकऱ्याला निवंतच सांगायला लागेल. बराच पाणी लोटीत आहे. इकडून काय भात गाडून गेला ते तिकडून ती अंगून. तारी वाढायचं काम चालू आहे. पाऊस आहे बराच साचेल आहे. ते तिकडे तार घेऊन जायला पाहुणे. चला घेतो वडून. एवढ्या चार कायच्या झाल्या वडून. कुठे सारखं उपटून जाता वल्ला व्हायला सारा चिळबिळीत. या अजून काय होतील तेवढं वडतून जातो घर निघून, येऊ नाही गेलो.